हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, काही दिवसांपूर्वी मी तुमच्यासोबत एक प्रॉब्लेम शेअर केला होता, म्हणजे कपडे सुकवण्याचा प्रॉब्लेम होता माझ्या घरामध्ये. म्हणजे घरामध्ये रशी वगैरे बांधलेली नव्हती आणि माझ्या मिस्टरांना सांगितलं तर ते बोलले की रशी वगैरे बांधण्यापेक्षा आपण एक स्टँड घेऊया. आणि आम्ही ऑनलाईन एक स्टँड मागवला होता, तर तो स्टँड आज आलेला आहे आणि त्याची फिटिंग माझे मिस्टर आल्यावरती करतील. माहिती आहे की तुमच्यासोबत मी आज एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे आज स्वयंपाक करायला थोडा उशीरच झाला आहे, म्हणजे माझे मिस्टर येण्याच्या अगोदरच मी स्वयंपाक करत असते, पण आज भाजीसाठी काय काय बनवायचं काय बनवायचं खूप वेळ मी विचार केला, पण नंतर मग माझ्या लक्षात आलं की बेसनाच्या वड्या असतात त्याची भाजी बनवायची आणि ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला ती रेसिपी नक्की आवडेल आणि चला तर मग बघूया ती रेसिपी कशी आहे. आणि फ्रेंड्स, इथे आमचं पार्सल आलेलं आहे, तर हे बघा, हे ते पार्सल आहे. आणि याचं स्टँड म्हणजे ह्याला फिटिंग करायला माझे मिस्टर आल्यावरतीच फिटिंग करतील. आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम होता माझा कपडे सुकवण्याचा, आणि तो सॉल्व्ह झालेला आहे, त्यामुळं थोडंसं बरं वाटतंय. आणि वैभव गेलेला आहे पावसामध्ये भिजायला, तर इथं बारीक बारीक पाऊस चालू आहे आमच्या इकडे. हे बघा, पण मुलं काही खेळायचं बंद करत नाहीत, मुलं खेळणं चालूच ठेवतात. वैभव! आणि सगळीकडे अतिवृष्टी होत आहे, पण आमच्या इथे म्हणजे बारीक बारीकच पाऊस चालू आहे. आणि दोन दिवसापासून आमच्या इथे पाऊस नव्हता, फक्त संडेपर्यंत आमच्या इथे पाऊस होता. त्यानंतर एवढा पाऊस नाही आहे, एकदम बारीक पाऊस कधी आला तर येतो, नाही तर नाही येत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि फ्रेंड्स, आता इथे भाजीसाठी काय काय मसाले वापरले ते तुम्हाला दाखवणार आहे मी. हे एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट आणि हा एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा धनेपूड, एवढे मसाले घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे तीन मीडियम आकाराचे कांदे होते ते बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या इलायच्या, चार लवंग आणि एक काळी मिरी घेतलेली आहे. आणि ह्या साईडला एक दालचिनीचा तुकडा, जिरे आणि इलायची घेतलेली आहे. आणि इथे मी दोन हिरव्या इलायच्या घेतलेल्या आहेत आणि चार लवंगा, एक काळी मिरी आहे. आणि हे आता मी वाटून घेणार आहे. नंतर इथे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
दोन चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे हा दालचिनीचा तुकडा आणि अर्धा टेबलस्पून जिरे आणि एक हिरवी इलायची हे आपण तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मग यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा पण टाकून घ्यायचा आहे. हे तीन कांदे आहेत मीडियम साईजचे, बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि इथे आपला कांदा पूर्णपणे ब्राऊन झालेला आहे. व्यवस्थित मऊ झाल्याच्या नंतर मग हा टोमॅटो आपण टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. म्हणजे हा एक टोमॅटो आहे मीडियम साईजचा आणि हा पण असा व्यवस्थित मऊ होऊ द्यायचा. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, एवढीशी हळद टाकून घ्यायची. आता इथं कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. असा छोटा ग्लास पाणी टाकून घेतलं. हे आता व्यवस्थित शि शिजतंय तोपर्यंत इथं बेसन पीठ घ्यायचं आहे एक वाटी. ते एक वाटी बेसन घेतलंय. त्यामध्ये मी टाकणार आहे एक टेबलस्पून लाल तिखट आणि थोडीशी हळद. मध्ये आपण टाकूया हे लाल तिखट एक चमचा आहे. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला एक चमचा, त्यानंतर हा गरम मसाला आहे तो एक चमचा. त्यानंतर हे धनेपूड एक चमचा. त्यानंतर हे थोडीशी हळद उरलेली. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला पाणी जेवढं ठेवायचं आहे तेवढं पाणी ठेवायचं आहे याच्यात. आणि आता याला उकळी फुटेपर्यंत हे बेसन आपण कालवून घेऊया. तर याच्यामध्ये हे लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे. तर याच्यामध्ये आता थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि आता त्यानंतर हे बेसन, लाल तिखट आणि हळद आणि लस अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं थोडं थोडं पाणी टाकून हे हलक्या हाताने असं एकजीव करायचं आहे. म्हणजे जास्ती दाबून हे करायचं नाही, पीठ मळायचं नाही, तर असं हलक्या हलक्या हाताने असं एक गोळा करायचं पीठ. आणि जास्ती पाणी टाकायचं नाही, असं हलक्या हलक्या हाताने आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि हे आपण पीठ असं एकजीव करत असतानाच ह्याच्या वड्या तयार होतात, त्यामुळे याला इथं जास्ती म्हणजे दाबून असं मळायची गरज नाही हे पीठ. आणि ते अशा प्रकारे आपण आबडधोबड आकाराच्या ह्या वड्या बनवायच्या आहेत, कारण अशा आबडधोबड आकाराच्या जर वड्या बनवल्या तर मग हे भाजीमध्ये असं वाटतं की मटणाचे पीस आहेत असं दिसायला दिसतं. त्यामुळं हे व्यवस्थित असा शेप नाही द्यायचा, कशा पण शेपच्या कशा पण म्हणजे भजी वगैरे बनवतो आपण तसं बनवायचे ह्या वड्या. आणि आता इथे आपण कढईमध्ये हे वड्याचे हे अशा पद्धतीने आपण याला आकार दिलेला आहे. म्हणजे जास्त असं व्यवस्थित आकार द्यायची गरज नाही, आबडधोबड कसा पण आकार द्यायचा. आणि त्यानंतर ह्या वड्या आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत.
आणि आता ह्या वड्या आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे फास्ट गॅस ठेवायचा आणि त्याच्यावरती टाकायच्या ह्या वड्या आणि लगेच काढून घ्यायच्या, जास्ती वेळ फ्राय नाही करायचं. आणि अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं, जास्ती फ्राय नाही करायचं याला. आणि त्यानंतर आता इथं आपली जी ग्रेव्ही आहे त्याला मस्त उकळी फुटू द्यायची आणि त्यानंतर ह्या वड्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि हा जो आणि हा जो आपण लवंग, चार लवंग, इलायची ही वाटली होती, तर ही पावडर आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर मीठ टाकून घेते. आपल्या ग्रेव्हीला उकळी फुटलेली आहे आणि त्यामध्ये आता हे वड्या टाकून घ्यायच्या. आणि यामध्ये ही मेथी टाकून घ्यायची, सुकलेली मेथी आहे ते असं क्रश करायची आणि टाकून घ्यायची याच्यामध्ये. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची. आणि त्यानंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे.
आणि आता यावर प्लेट झाकून ह्या वड्या साधारणतः पाच मिनिट शिजवून घ्यायच्या व्यवस्थित, कारण ते वड्यांच्या आतमधला जो कच्चेपणा आहे तो सगळा निघून गेला पाहिजे. त्यामुळं हे पाच मिनटं तरी किमान शिजवून घ्यायचं. आणि फ्रेंड्स, ही भाजी फक्त घरात काही भाजी नसली तरच करायची असं नाही, तर ही भाजी आवर्जून केली पाहिजे, कारण अतिशय चविष्ट अशी ही भाजी बनत असते, सगळ्यांना आवडण्यासारखी. आणि फ्रेंड्स, आता इथे माझे मिस्टर कामावरून आले आहेत आणि त्यांनी हा स्टँड बनवायला सुरुवात केली आहे आणि त्यांच्या मदतीसाठी वैभव आहेच त्यांच्याजवळ. आणि माझा स्वयंपाक पण झाला होता, त्यामुळं मग मी पण थोडीफार मदत केली त्यांना स्टँड बनवण्यासाठी. आणि आता इथे फायनली आमचा स्टँड तयार झालेलाच आहे आणि याला खाली चाक आहेत, त्यामुळं आपण याला सहज असं कुठं पण सेट करू शकतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण लवकरच पुन्हा भेटूया नवीन एका छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.